जेवणामध्ये बरेच पदार्थ नसतील तरी चालतात, पण अशा तळलेल्या किंवा उकडलेल्या हिरव्यागार मिरच्या पाहिजेत, म्हणजे जेवण हे दुप्पट जाते. माझ्यासारखेच तुम्ही आहात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आज आपण अशा उकडलेल्या मिरच्या बनवणार आहोत. मला अगोदर तळलेल्या मिरच्या खूप जास्त आवडायच्यात, पण ते तळताना फुटतात. पण मी आता नवीन असा एक पदार्थ बघितलेला आहे आणि तो एवढा चविष्ट लागतो तळलेल्या मिरच्यापेक्षा पण. हे उकडलेल्या मिरच्या आहेत. इथे मी दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या उकडून घेत आहे. याचा देठ काढायचा नाहीये, का नाही काढायचा मी पुढे सांगते तुम्हाला. पाणी चांगलं गरम उकळलेलं आहे, त्यामध्ये दहा ते बारा हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्यावरती झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिट मीडियम गॅसवरती आपण हे उकडून घेणार आहोत. एका लिंबाचा रस असा गाळून घेत आहे मी. दहा पंधरा मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. मिरच्या आपल्या चांगल्या उकडलेल्या आहेत, टम फुगल्यात तुम्ही बघू शकता, कारण यामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि मिरच्या चांगल्या उकळलेल्या आहेत. आता आपण या गाळून घेऊया मिरची आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण याचे देठ काढून घेणार आहोत. मिरच्यांचा देठ सुरुवातीला का नाही काढायचा, कारण देठ काढला तर त्यामध्ये भरपूर असं पाणी शिरेल, ते आपल्याला शिरू द्यायचं नाहीये, त्यामुळेच आपण याचा देठ नंतर काढतोय. हवा असेल तर तुम्ही देठ ठेवू पण शकता तुमच्या आवडीनुसार. या तुम्ही मिरच्या तोडून सुद्धा घेऊ शकता. मी अशा अख्ख्याच मिरच्या ठेवत आहे, म्हणजे एका मिरचीचे तुम्ही दोन भाग सुद्धा करू शकता तुमच्या आवडीनुसार. या मिरच्या थोड्या तिखट आहेत, पण तुम्ही बाजारात ज्या सपक मिरच्या मिळतात त्या पण घेऊ शकता, त्या अजून चविष्ट लागतात. जर तुम्हाला तिखट जास्त आवडत नसेल तर तुम्ही कमी तिखट मिरच्यापासून सुद्धा बनवू शकता. आता यावरती लिंबाचा रस घालायचा आहे, चांगलं असं मिक्स करणार आहोत आणि साईडला ठेवायचं आहे. यासाठी लागणारी फोडणी तयार करून घेऊया. खूप साधी सोपी रेसिपी आहे. गरमागरम खिचडीसुद्धा जर तुम्ही बनवली त्यासोबत या मिरच्या बनवून खाऊ शकता, खूप छान लागतात. इथे मी एक पॅन घेतली, त्यामध्ये दोन चमचे तेल गरम केलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकली. मोहरी चांगली अशी फुललेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर जिरं घालायचं आहे. दोन्ही पण छान असं तडतडलं. गॅस बंद करायचा, त्यामध्ये हळद घालायची आहे. या टाईमला गॅस बंद करा, नाही तर फोडणी आपली करपेल. आणि यानंतर आपण यामध्ये मिरच्या घालणार घालणार आहोत, ज्या आपण लिंबामध्ये मिक्स करून ठेवल्या होत्या त्या. चवीनुसार मीठ घालायचं आहे. सुरुवातीला आपण मीठ घातलं नव्हतं, त्याप्रमाणे तुम्ही आता मीठ घालू शकता किंवा तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा मीठ घालू शकता मिरच्या उकडताना, आणि नंतर सुद्धा घालू शकता फोडणीच्या वेळेस, तुमच्या आवडीनुसार. छान असं मिक्स करायचं आहे. आपल्या या मिरच्या तयार आहेत. उकडलेल्या मिरच्या खूप छान लागतात चवीला. आता एक आपण स्वच्छ अशा काचेच्या भरणीमध्ये हे भरून ठेवणार आहोत. ही भरणी मी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे. दोन दिवस तुम्ही या मिरच्या अशाच साईडला ठेवू शकता आणि त्यानंतर खाऊ शकता, म्हणजे ते चांगल्या मुरल्या जातील. यामध्ये लिंबाचा रस आणि मीठ चांगला मुरेल आणि मिरची चवीला खूप छान लागेल. किंवा तुम्ही आताही खायला घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. मस्त अशी मिरची तयार आहे, नक्की करून बघा.